या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जिथे दत्तगुरूंची कृपा असते तिथे कोणत्याही प्रकारचे तंत्रमंत्राचे प्रयोग, बाहेरील बाधा, काळी विद्या किंवा करणी यांचं काही एक चालत नाही. म्हणून तुम्हाला जर करणीची समस्या असेल, बाहेरील तंत्रमंत्राच्या शक्तीची समस्या असेल किंवा कुणीतरी काहीतरी केलेलं आहे असं तुम्हाला सतत वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दत्त महाराजांचे, दत्तगुरूंचे असे काही उपाय आपण आज बघणार आहोत, त्यांनी या सर्व प्रकारच्या शक्तींचा नाश होतो. तर बरेच वेळा साधक आमच्याकडे येतात तेव्हा विचारतात की आमच्यावरती करणी झालेली आहे, कुणी ना कुणी काहीतरी केलेलं आहे, काळ्या विद्येचे प्रयोग केलेले आहेत, तर अशा वेळेस आम्ही काय करावं असं अनेक साधक विचारतात. त्यावेळेस आम्ही सांगू सांगतो की गुरूचरित्र हा एक असा ग्रंथ आहे जो अत्यंत दिव्य असून गुरुचरित्राच्या पुढे कोणत्याही प्रकारची करणी, भानामती, कोणत्याही प्रकारची विद्या कार्य करत नाही. जे चौसष्ट तंत्र आहेत, ज्या सर्व प्रकारच्या मंत्रशक्ती आहेत, या सर्व प्रकारच्या शक्तींचे जे अधिष्ठात्री देवता आहेत ते आहेत स्वतः दत्तगुरू. त्यामुळे दत्तगुरूंची ज्या ठिकाणी उपासना केली जाते त्या ठिकाणी ह्या सर्व प्रकारच्या शक्तींचा समूळ नाश होतो. आणि त्यात खास करून जो साधक गुरुचरित्राची उपासना करतो, जे लोक गुरुचरित्राची साधना करतात त्या संपूर्ण परिवाराचं संरक्षण स्वतः दत्त महाराज करतात, दत्तगुरू करतात, असं गुरुचरित्रात देखील दिलेलं आहे. तर गुरुचरित्राचे अनेक असे दिव्य अध्याय आहेत ज्याचा जर तुम्ही व्यवस्थित पाठ केला किंवा त्या अध्यायांना विशेष पद्धतीने जर वाचन केलं किंवा गुरुचरित्राचा सप्ताह केला तर तुम्हाला त्याचे विशेष लाभ मिळतात. अनेक अशा साधकांचे अनुभव आहेत की केवळ पाच ओव्या जरी रोज वाचल्या तरी देखील त्यांना त्याचे विशेष लाभ प्राप्त होतात. तर आज आपण काही असे दिव्य उपाय बघणार आहे की ज्यांना ज्यांना कोणत्याही प्रकारची समस्या असेल, तंत्रमंत्राच्या बाधेपासून त्यांना त्रास होत असेल तर तुम्ही हे उपाय नक्की करू शकता. तर गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण केल्याने कोणत्याही प्रकारची बाधा, करणी यांचा नाश होतो. त्यामुळे सात दिवसाचे पारायण तुम्ही जरूर करण्याचा प्रयत्न करावा. परंतु जर ते शक्य नसेल तर तुम्हाला आम्ही इथे तीन अध्यायांबद्दल माहिती सांगणार आहोत. ते तीन अध्याय जर तुम्ही नित्य नियमाने वाचलेत तरी देखील तुमचं संपूर्ण संरक्षण ह्या संपूर्ण प्रकारच्या शक्तींपासून होऊ शकतं. तर तो पहिला अध्याय ज्याच्या वाचनाने दत्त महाराजांची कृपा होते आणि सर्व प्रकारच्या बाहेरच्या बाधांपासून, शक्तीपासून तुमचं संरक्षण होतं, तो आहे चौदावा अध्याय. तर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय जो साधक रोज वाचतो किंवा त्याचा पाठ करतो विशेष पद्धतीनं अकरा दिवस किंवा एकवीस दिवस ज्या ठिकाणी वाचन होतं त्यांच्यावरची सर्व आकस्मिक संकटं, बाहेरच्या बाधा, शत्रूंनी केलेले प्रयोग, करणी किंवा काळ्या विद्या यांचा समूळ नाश करण्याचं सामर्थ्य या चौदाव्या अध्यायात आहे. तर ह्या अध्यायाचा संकल्पपूर्वक साधकांनी पाठ करावा. दुसरा अत्यंत महत्त्वाचा अध्याय तो म्हणजे गुरुचरित्रातील एक्कावन्नवा अध्याय. गुरुचरित्रातील एक्कावन्नव्या अध्यायाचे जे साधक पाठ करतात त्यांच्या संपूर्ण सरी परिवाराचे संरक्षण दत्तगुरू स्वतः करतात. त्यामुळे एक्कावन्नव्या अध्यायाचा पाठ देखील साधकांनी जरूर करावा. तो अत्यंत फलदायी आणि अत्यंत प्रखर असा अध्याय आहे. याचे देखील अकरा किंवा एकवीस दिवस वाचनाचा लाभ किंवा अनुभव साधक घेऊ शकतात. जर कुणी तुम्हाला सांगितलं की तुमच्यावरती काही प्रयोग आहे तर बाकी नाही काही न करता एकतर गुरुचरित्र पारायण करा किंवा या दोन अध्यायांचा पाठ करा. गुरुचरित्रातला तिसरा आणि सर्वश्रेष्ठ असा अध्याय, ज्याचा पाठ करणाऱ्या साधकांचा एक वेगळा साधना वर्ग आहे, तो अध्याय म्हणजे गुरुगीता. तर गुरुगीता ही तंत्रशास्त्रातील आणि मंत्रशास्त्रातील सर्वश्रेष्ठ अशी एक विशेष प्रकारची साधना आहे की गुरुचरित्र वाचणाऱ्या साधकांना माहिती असेल की गुरुचरित्राचा एक वेगळा अध्याय गुरुचरित्राअंतर्गत येतो. या अध्यायाचा नियमित आणि मनापासून पाठ केला तर सर्व प्रकारचे ग्रहदोष, बाहेरच्या बाधा, तंत्रमंत्रांच्या समस्या, शत्रूंनी केलेले मंत्रप्रयोग, करणी किंवा कोणतीही काळी विद्या संपूर्णपणे नष्ट करण्याचे सामर्थ्य गुरुगीतेमध्ये आहे. गुरुगीतेला तंत्रशास्त्रामध्ये अत्यंत सर्वश्रेष्ठ मान्यता आहे आणि ह्या साधना करणारा जो साधक असतो त्याच्यावर दत्तगुरूंची अतिशय कृपा होती आणि धर्म, अर्थ, काम, मोक्ष सर्व प्रकारचं सर्व प्रकारची जी कृपा आहे दत्त महाराजांची ती या साधकावर होती. आणि गुरुचरित्राची साधना करताना गुरुगीतेची विशेष साधना करणाऱ्या साधकांना तंत्रमंत्र देखील सहज सिद्ध होतात आणि त्यांच्यापर्यंत कुठलेही प्रयोग पोहोचू शकत नाहीत. तर या गुरुगीतेची साधना कशी करावी, त्याचे लाभ काय आहेत, हे आम्ही आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.